तर संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांना अक्कलकोटमध्ये काळं फासण्यात आलं. प्रवीण गायकवाड हे अक्कलकोटमध्ये फतेहसिंग शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाच्या कार्यक्रमासाठी आलेले होते. त्यावेळेला शिवधर्म फाउंडेशन आणि शिवप्रेमींनी त्यांना काळं फासलंय. प्रवीण गायकवाड यांनी आपल्या संघटनेच्या नावामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केल्यानं शिवधर्म फाउंडेशन आक्रमक झालं. त्यासोबतच स्वामी समर्थांचा एकेरी उल्लेख करून त्यांचा अवमान केल्याचाही आरोप करण्यात आलाय.
माझ्या हत्येचाच कट केला गेला होता, माझ्यावर तशा प्रकारचा हल्ला झालेला आहे. माझे कार्यकर्ते संभाजी ब्रिगेडचे संभाजी भोसले असतील आणि त्यांचे सगळे सहकारी यांच्यामुळे मी आज जिवंत आहे, अन्यथा माझ्यावर जीवितावर हल्ला झाला होता आणि याला पूर्णपणे सरकार जबाबदार आहे.
दादा, तुम्ही तांत्रिक अडचण सांगितली, तांत्रिक.
नाही, आता कुटुंब बरोबर असलं काय, गौरी लंकेश तर स्त्रीच होती ना, तर जी विचारधाराची लढाई आहे ती संपूर्णपणे समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्य आणि मानवतेची लढाई आहे. या देशामधले सगळे धर्म जाती समान आहे आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे, ही आमची विचारधारा आहे. शिवराय फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा मांडत असताना कुणाला जर ते आवडत नसेल तर मला हा काही जो झालेला हल्ला आहे हा काही सोपा नाही, याच्या मागे मोठा कट आहे. सरकारने ते उघडं करावं आणि याची संपूर्णपणे जबाबदारी गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांवर येते असं माझं म्हणणं आहे.
दरम्यान काळं फासण्याची घटना घडल्यानंतर प्रवीण गायकवाड यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आलाय. शिवव्याख्याते शिवरत्न शेटे यांनी प्रवीण गायकवाड यांचा सत्कार केलाय. दरम्यान संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांनी डोळ्याची तपासणी देखील केलेली आहे. काळं फासल्याच्या या घटनेनंतर हा सत्कार करण्यात आलाय. शरद पवार यांचा प्रवीण गायकवाडांना त्यानंतर लागलीच फोन गेला. पवारांनी प्रवीण गायकवाडांची विचारपूस केली आहे. शाईफेकीच्या घटनेनंतर ही विचारपूस करण्यात आली आहे. कायदेशीर कारवाई करण्याचा पवारांचा प्रवीण गायकवाड यांना सल्ला देखील देण्यात आलेला आहे. त्यामुळे ही घटना घडताच शरद पवार यांनी फोन केला आणि फोनवरून विचारपूस केलेली आहे आणि कायदेशीर कारवाई करण्याचा सल्लाही दिलाय.